संकेत भोसलेच्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
संकेत भोसलेच्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. बंद करा, बंद करा. संकेत भोसलेच्या आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
संकेत भोसलेच्या आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज Aazad samaj party, Bheem army आणि Bheem army स्टुडंट फेडरेशन यांच्या वतीने पूर्ण maharashtraभर आपण छोट्या छोट्या गावांमध्ये आज हा कार्यक्रम घेण्यात येत आहे, EVM बंद करा आणि संकेत भोसलेला न्याय मिळाला पाहिजे. प्रत्येक वेळेस वरून त्या साईडला कर. प्रत्येक वेळेस आपण बघत असतो की आमच्यावर कुठंतरी अन्याय झाला की आम्ही रस्त्यावर येतो, आमच्यावर कुठंतरी बलात्कार झाला की आम्ही रस्त्यावर येतो. आसिफाचा मोर्चा असेल तर आम्ही रस्त्यावर यायचं, CANRCचा मोर्चा असेल आम्ही रस्त्यावर यायचं. आणि जेव्हा EVMचा मोर्चा काढायची वेळ आली तर आज आमचे बांधव सगळे घरी झोपलेले आहेत, ज्याला त्याला कामाची पडलेली आहे. पण ज्या वेळेस लक्षात ठेवा, मग मुस्लिम बांधव असेल, OBC बांधव असेल, बौद्ध बांधव असेल, तुमचं जेव्हा काम बंद होईल आणि या संविधानाने दिलेले अधिकार तुमचे जातील त्यावेळेस तुम्हाला हे सगळं कळेल की ही पोरं काय करत होती, ही माणसं काय करत होती. आज आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून असो किंवा इतर संघटनेच्या माध्यमातून असो, आज EVM बंद करण्याची आवश्यकता भासलेली आहे. सुप्रीम कोर्टाने, म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा या गोष्टी टाकलेल्या आहेत. तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की EVM हे चांगल्या पद्धतीने निवडणूक घेतात. अरे पण बॅलेट पेपरवर निवडणूक घेत असताना आम्हाला दिसत होतं की आमचं मत हे आम्ही फलाना फलाना नेत्याला दिलेलं आहे, फलाना फलाना पार्टीला दिलेलं आहे. पण आज EVMच्या माध्यमातून जेव्हा आम्ही वोटिंग करतो तर आम्ही आमच्या प्रतिनिधीला वोट करतो, तर आमच्या प्रतिनिधीला वोट भेटतं का नाही हे आम्हाला कळत नाही. आणि मग नंतर आपल्याला काय सांगितलं येतं की VVPAT machine आणलेली आहे. मग ही VVPAT machine काय आहे? तर ह्या VVPAT machine मधून, हे भाई जरा 2 मिनिटं तिकडे बोल, VVPAT मशीनमधून आम्हाला एक येणारी स्लिप असेल तर ती स्लिप त्या VVPAT मशीनमध्ये टाकली जाते. पण ती मशीनमध्ये टाकलेली VVPAT जी आहे स्लिप, ती वोटिंग आपण त्यालाच केलेली आहे याचा पण पुरावा नसतो. मग जर तुम्ही एखादा उमेदवार निवडून आल्यानंतर दुसऱ्या उमेदवारांनी जर आक्षेप घेतला आणि आक्षेप घेऊन सांगितलं की आम्हाला हे मान्य नाही आणि त्या निवडणूक अधिकाऱ्याला सांगितलं की मोजणी करा, तर VVPATच्या स्लिप मोजणी होतात. मग त्या मोजणी परत करावी लागते. मग त्यापेक्षा बॅलेटवर आपण आपल्या बॅलेट पेपरवर जे केलेलं मतदान आहे ते जर मोजणी केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला कमी वेळ जाऊ शकतो आणि आपण जे मतदान केलेलं आहे ते आमच्याच पक्षाच्या माणसाला, आमच्या विचाराच्या माणसाला, आमच्या माणसाला आम्ही केलेलं आहे हे आम्हाला खात्री पटते. पण मोदी सरकार आल्यापासून असू द्या किंवा काँग्रेसचा सरकार असू द्या, आजपर्यंत आमचं मतदान आम्हाला पडतं याची शाश्वती नाहीये. मग खऱ्या अर्थानं आज मुस्लिम वर्ग इथं मोठ्या प्रमाणात आहे. मला ना शोकांतिका वाटते, लाज वाटते त्यांची की ते घरात बसले. सगळ्यात पहिला वार मुस्लिम समाजावर आहे, सगळ्यात पहिला वार मुस्लिम समाजावर आहे आणि आमचे मुस्लिम बांधव घरामध्ये झोपलेत, मटण खातात, चिकन खातात आणि बोलतात आज आमचा वार रविवार आहे, आम्हाला काम धंद्याशिवाय वेळ नाही. आणि आमचे नेते तर एवढे बदमाश आहेत की आम्ही तुमचं काम करतो, पण करतो तर कुठं करतो? रस्त्यावर करत नाही, आम्ही घरात करतो. वोटिंगला तिकीट आमची पाहिजे तुम्हाला, निवडणुकीला वोटिंगची तिकीट पाहिजे. अरे तू तुमच्या जिंदगानीवर तुम्ही जर एवढ्या स्वतःच्या कच्च्या बच्चांच्या अधिकारासाठी येऊ शकत नाही तर तुमच्यासाठी आम्हाला लाज वाटते. आणि तुम्ही जरी रस्त्यावर नाही आले ना, आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर येतो. आम्हाला तुमची गरज नाहीये, तुम्ही रस्त्यावर आलं पाहिजे याची गरज नाही आम्हाला. मुस्लिम समाजाच्या माणसांना पर्टिक्युलर मी सांगतो, तुमची गरज नाही आम्हाला. तुम्ही नाही आले तरी आम्ही येतो इथं, तुम्ही नाही आले तरी तुमच्यासाठी लढणारे आम्ही आहोत. म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं संविधान वाचवण्यासाठी आम्ही जीव जीव घालू आमचा, पण आम्ही तुम्हाला अधिकार मिळवून देऊ. तुमच्यावर कुठली ऍक्शन होते तर पहिला आमच्या समाजातील माणसं रस्त्यावर येतात. SC ST OBC वर कुठेही काही झालं तर आपल्या आझाद समाज पार्टीचे किंवा आपल्या चळवळीतले, आंबेडकरी चळवळीतली लोक रस्त्यावर येतात. पण आज संकेत भोसलेवर जेव्हा भिवंडीमध्ये मारण्यात येतं तर आपला मुस्लिम समाज झोपलेला आहे, तो आपला मुस्लिम समाज आनंदात आहे. आपला बौद्ध समाज रस्त्यावर येतो आणि आपल्या आपल्या गाऱ्हाणे मांडतो. आम्हाला काही फरक पडत नाही मुस्लिम समाज आला किंवा नाही आला, किंवा बौद्ध समाज आला किंवा नाही आला, आम्ही आम्हाला सक्षम आहोत. बाबासाहेबांच्या विचारधारा घेऊन आम्ही पुढे जाऊ आणि आयुष्यभर राहू, कोणाची गरज आम्हाला पडणार नाही. म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो, ये रुतबा हमको हमारे बाप ने दिया है, ये रुतबा हमको हमारे बाप ने दिया है.
ये संविधान भी हमारे बाप ने दिया है. औरों को जो मिला है मुकद्दर से मिला है, हमको तो ये मुकद्दर भी इस संविधान से मिला है. म्हणून आम्हाला कोणाची गरज नाही, आम्हाला कोणाची धमकीची गरज नाही, आम्हाला फक्त आणि फक्त आंबेडकर चळवळीतल्या आणि विचारधारेच्या लोकांची गरज आहे. म्हणून संकेत भोसलेवर जर अन्याय झाला असेल तरी पण आम्हीच रस्त्यावर येणार आणि आम्ही लढू. आसिफावर जरी अन्याय अत्याचार झाला तरी आम्हीच रस्त्यावर येणार आणि आम्ही लढू. CAA NRCच्या वर जर मुस्लिम बांधवांना मारत असतील तरी सुद्धा आम्ही रस्त्यावर येऊ, आम्ही लढू. आम्हाला कोणाचीही गरज पडणार नाही. म्हणून आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून पूर्ण भारतभर, पूर्ण महाराष्ट्रामध्ये EVMच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत आहे. हा फक्त एक छोटासा 100 लोकांचा निदर्शनाचा कार्यक्रम आहे. उद्यापासून आपल्या मुस्लिम बांधवांचे उपवास चालू होतात, पण उपवास संपल्यानंतर आपण एकदम मोठ्या प्रमाणात एक मोर्चा काढणार आहोत आणि आझाद समाज पार्टी, Bheem aarmy असेल, सर्व संघटनांना मिळून SC, ST, OBC, नुसतंच मुसलमान नाही, नुसतंच बौद्ध नाही, नुसतंच हिंदू नाही, तर SC, ST, OBC, minority आणि आदिवासी असतील, सगळ्यांसाठी लढण्यासाठी आझाद समाज पार्टी आणि Bheem aarmy रस्त्यावर येईल. बाबासाहेब आंबेडकरांचा. मी आता घोषणा.